हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
बाबा बाबा गेला. 100%, 100%. माझी गेली माझी.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यात अवकाळी पाऊस, अनेक भागात गारांचा वर्षाव. वादळी वाऱ्यामुळे शेडचा पत्रा विजेच्या तारांवर अडकल्याने काही काळ कसाऱ्याकडे जाणाऱ्या ट्रेन बंद. विजेचे खांब पडल्याने मुंबई नाशिक महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद झाली होती. टेंभे ग्रामपंचायत हद्दीतील 25 ते 30 घरांचं मोठं नुकसान. शहापूर तालुक्याला दुपारी 3:10च्या सुमारास वादळी वारा, विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटसह मुसळधार पावसाने झोडपले. अर्धा पाऊण तास झालेल्या पावसाने पावसाळ्यासारखे वातावरण निर्माण झाले होते. या पावसाने दिवसभर उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. पावसामुळे शहापूर तालुक्यातील डोळखांब, लाहे, वासिंद, आसनगाव, टेंबा व बेलवड येथे झाडपडीच्या, घराचे छप्पर उडण्याच्या घटना घडल्या. तर बळीराजाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून भाजीपाला व आंब्याचा मोहर गळून गेल्याने शेतकऱ्याच्या चिंतेत भर पडली आहे. शहापूर तालुक्यात अवकाळी पाऊस मुसळधार झाला असून डोळखांब व शहापूरसह अनेक भागात गारांचा वर्षाव झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. तर डोळखांब खराडे परिसरात तुफान वारा सुटला होता. वादळी वाऱ्यात कसारा लोकल तानशेत स्टेशनवर उभी असताना स्टेशनजवळ असलेल्या शेडचे पत्रे उडून रेल्वेच्या विजेच्या तारांवर अडकल्याने काही काळ लोकल सेवा विस्कळीत झाली होती. विजेच्या तारांवर अडकलेला पत्रा काढल्यावर थोड्याच वेळात लोकल सेवा सुरळीत करण्यात आली. तर वादळी वाऱ्यामुळे मुंबई नाशिक महामार्गावरील ग्रीन व्ह्यू हॉटेलच्या समोरील विजेचे खांब कोसळल्याने काही काळ मुंबई नाशिक महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद झाली होती. जीपवर विजेच्या तारा पडल्या होत्या.
पोलिसांच्या सतर्कतेमुळे पोलीस महामार्गावर पोहोचले. जीपवर पडलेल्या विजेच्या तारा पोलिसांनी बाजूला केल्या, वाहतूक सुरू केली. नंतर पोलिसांनी खर्डी येथील वायरमनच्या मदतीने विजेच्या तारा कट करून थोड्याच वेळास पोलिसांनी दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत केली. या प्रसंगी पोलिसांचे मोठे सहकार्य लाभले. वादळी वारा आणि मुसळधार पावसामुळे खर्डीजवळील टेंबा ग्रामपंचायत हद्दीतील बाळकृष्ण पांडुरंग घोडविंदे तसेच कल्पना शेलार यांच्या घरावरील छप्पर उडाल्याने अन्नधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर 25 ते 30 घरांवरील छप्पर उडाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बेलवड गावात देखील अनेक घरांचे छप्पर उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी सावंत मॅडम यांनी तात्काळ टेंबा गावाला भेट देऊन पंचनामा करण्याचे काम सुरू केले आहे. मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे लाहे गावात देखील अनेक घरांचे छप्पर उडाल्याने मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचे नुकसान झाले आहे, तर अनेक झाडे कोसळली आहेत. येथील जिल्हा परिषद शाळेचे देखील छप्पर उडाल्याने पंखे व शालेय साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अचानक आलेल्या पावसाने शहापूरच्या आठवडी बाजाराला देखील झोडपून काढले, त्यामुळे काही काळ खरेदी विक्री बंदच होती. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.